कारंजा तालुक्यातील सर्व महसूल मंडळात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीची मदत द्या. चंद्रकांत दादा ठाकरे, दत्तराज डहाके यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांची तहसील कचेरीवर धडक. सातत्याने कोसळणाऱ्या पावसामुळे कारंजा तालुक्यातील खरीप हंगामातील पिकांचं प्रचंड नुकसान झालं. तसेच शेतकऱ्यांनी कष्टाने उभ्या केलेल्या सोयाबीन, उडीद, तूर, कपाशी यासह इतर पिके आडवी तिडवी पडून मोठ्या प्रमाणावर नष्ट झाली आहेत. परिणामी अपेक्षित उत्पादनाचं स्वप्न उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी गंभीर आर्थिक संकटात सापडला असल्याने कारंजा तालुक्यातील सर्व महसूल मंडळात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी संपूर्ण तालुक्यात दिवसेंदिवस तीव्र होतीये. पावसाचा कहर आणि शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती लक्षात घेता शासनाने तातडीने मदतीची पावले उचलावीत, अशी मागणी अजित पवार राष्ट्रवादी पक्षाकडून चंद्रकांतदादा ठाकरे, दत्तराज डहाके यांच्याकडून केल्या गेली आहे. पंचायत समिती सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, खरेदी विक्री संचालक, सरपंच, उपसरपंच आणि शेकडो शेतकरी आंदोलनात उपस्थित होते. शासनाने ओला दुष्काळ जाहीर न केल्यास आम्ही रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन छेडू, असे वृत्त प्रतिनिधी विजय खंडार, Dhumakul Maharashtra News यांनी कळवले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.